मी या ठिकाणी समाजाच्या वतीने मी सांगू इच्छितो की हे आंदोलन आदिवासी समाजाच्या विरोधात नाही. या भाजपला असेल, काँग्रेसला असेल, मी सांगू इच्छितो की जाती जातीमध्ये तुम्ही भांडणं लावू नका आणि समाजाचा वापर करू नका. हे आंदोलन त्यांच्या विरोधामध्ये आहे. ज्या फडणवीसनं दोन हजार चौदाला धनगर समाजाची एसटीची अंमलबजावणी आम्ही शंभर दिवसामध्ये करू, तुम्ही आम्हाला मतदान द्या असं आश्वासन दिलं, पण त्या फडणवीसनं या समाजाचं मतदान घेतलं, सत्तेमध्ये गेले, दोन हजार चौदाला सत्तेमध्ये गेले, दोन हजार एकोणीसला सत्तेमध्ये गेले, पण या धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो, कोणत्याही पक्षाचे झेंडे हातात घेण्यापेक्षा, कोणत्याही नेत्याच्या चटया उचलण्यापेक्षा समाजाचे झेंडे आणि समाजाचे दांडे हातात घ्या. या या समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणीची मागणी ही स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाज करत आहे. ज्या प्रकारे तुम्हाला भाजपला या समाजानं सत्तेमध्ये बसवलं, काँग्रेसला बसवलं, राष्ट्रवादीला बसवलं, शिवसेनेला बसवलं, तसं तुम्हाला आता सत्तेमधून खाली उतरल्याशिवाय हा समाज शांत बसणार बसणार नाही. या समाजाची अंमलबजावणी जर नाही केली तर धनगर समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.